भारतीय जनता पार्टी पिंपरी चिंचवड सर चिटणीस पदावरती मी कार्यरत असून भोसरी विधानसभेत भारतीय जनता पार्टीकडून येत्या विधानसभेला भोसरी विधानसभेत भाजपचा उमेदवार बदलण्यात यावा अशी मागणी प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे साहेब यांच्याकडे करण्यात आलेली आहे सध्या भोसरी विधानसभेत निवडणुकीचे वारे ज्वारात वाहत असून छत्रपती संभाजी महाराज पुतळा किंवा इतर कारणाने आमदार महेश लांडगे वादग्रस्त भूमिकेत ठरलेले आहे पार्टी किंवा कार्यकर्त्यांना दमदाटी स्थायी समितीचा भ्रष्टाचार प्रकरणी त्यांचं नाव घेण्यात येते खाजगी चर्चा येते की बाबा नाही का पालिकेत भ्रष्टाचार झाला त्यावेळेस स्थायी समिती अध्यक्षाला अटक करण्यात आली ते, ते त्यांचे नातेवाईक होते इतर कारणानेदा पण त्यांना पण त्या वादग्रस्त प्रसंगाला त्यांचं नाव जोडलं जातंय तर भोसरी विधानसभेत सध्या काय आलं वाटाघाटाचा वारा वारातील तर भारतीय जनता पार्टीचं भोसरी विधानसभा ही जागा भारतीय जनता पार्टीने जिंकलेली तर पक्षाने ह्यावेळेस उमेदवारी देताना भारतीय जनता पार्टीचे इतर कार्यकर्त्यांना भोसरी विधानसभेत संधी देण्यात यावी आमदार यांना भोसरी विधानसभेत या त्या विधानसभेमध्ये पक्षतर्फे तिकीट देण्यात येऊ नये अशी मी मागणी करण्यात आलेली आता तुम्ही म्हणसाल की बाबा आमदार यांना विरोध का करण्यात आला आमदार यांना विरोध करण्यात याच्यासाठी आला की बाबा भोसरी विधानसभेत पहिली कधी भारतीय जनता पार्टीची प्रथा होती आमदारांनी वीस पंचवीस कोटी रुपये खर्च करून हा पार्टीचं नियोजन केलं बरोबर हा पैसा येतो कुठं सामान्य जनतेला प्रश्न पडणार समितीचा जो प्रकार झाला त्याच्यात नितीन लांडगेला अटक झाली तिथे आमदार जवळचे परत त्या बाकीचे इतर कशात ना कशात आमदाराचं नाव जोडलं जातं मध्ये एका बिल्डरला मारला पालिकेमध्ये आमदाराने परत त्या बिल्डरवर दबाव तंत्र टाकून पटेल नावाच्या बिल्डरला ती तक्रार मागं घेण्यात आली महानगरपालिकेमध्ये मारहाण करण्यात येते महानगरपालिकेत भ्रष्टाचाराच्या प्रकरणात स्थायी समितीच्या अध्यक्षाला पकडण्यात येत आमदार आखाड पार्टी नव्हतो हो वीस पंचवीस कोटी रुपये खर्च करतो त्याचा म्हणजे जनतेला काय देणं गेलं नाही असं झालं कारण प्रश्न उत्तर द्यायलाच लागतं जनतेला हिशोब मांडला पाहिजे पक्षाच्या लोकांना विचारतील मतदान आता आमदाराचं काय आलंय भोसरी विधानसभेच्या विषयामध्ये निगडी भागातील पीसीएमसी कॉलनी त्याचा प्रश्न सुटल्यांना चारशे सातशे साठ कुटुंब आहेत सातशे शहाऐंशी त्यांचा अजून घराचा निकाल पन्नास साठ वर्ष झालं ते बांधकाम मोडकिळीला आले धोकादायक इमारती आहे जवाहरलाल नेहरूच्या सेप्टेर बावीस मध्ये तेरा इमारती आहेत त्या तशाच पडून येत पात्र लाभार्थ्यांना ला घर मिळाला झाले रेड झोनच्या नावाखाली त्या भाजपच्या ज्या का नगरसेवक कोर्टात धाव घेतले स्थगिती आदेश घेण्यात आलाय भोसरी विधानसभेतले प्रश्न सुटले ना त्यामुळे आता भोसरी विधानसभेत भाजपला भारतीय जनता पार्टीला नवीन उमेदवार देणं हे पक्षाकडून पक जरा चांगल्या पक्षाच्या दृष्टीने चांगली चांगली भूमिका आहे आता हे माझ्या वैयक्तिक मध्ये मी पक्षाच्या वरिष्ठांना याबाबत कळवलं की बाबा भोसरी विधानसभेतला येते विधानसभेला उमेदवार तेव्हा भारतीय जनता पार्टीचा आमदार महेंद्र लांडगेला त्या तिकडे देण्यात येऊ नये कारण काय झाले सगळ्या राजकारणात त्याची दादागिरी वाढली आहे भोसरी विधानसभेमध्ये एक तर काय झाले हा कार्यकर्त्यांना जवळ करत नाही एकट्याचाच फोटो वापरतो शहराध्यक्षाचा फोटो प्रोटोकॉलनुसार नुसार पुढे वापरत नाही या बाबतीत पण मी गेल्या महिन्यात तक्रार केली होती भारतीय विधान भारतीय जनता पार्टीला भोसरी विधानसभेला पुढे शहराध्यक्षाचा कार्यकर्त्याचा वा फोटो वापरला जात नाही फक्त महेंडगे देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो वापरला जातो भारतीय जनता पार्टी भोसरी विधानसभेत ही पूर्ण नामशेष झालेली कागदपत्रे रेकॉर्डला आहे पण ज्यावेळेस काय धार्मिक सांस्कृतिक किंवा इतर राजकीय कार्यक्रम असतो तिथं भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष नाही कार्यकर्ते नाही फक्त महेदा लांडगे आणि देवेंद्र फडणवीस साहेबाचा फोटो असतो मग कार्यकर्त्यांनी सत्रांच्याच उचलायच्या का सगळ्यांना आमदाराला निवडून कोणी दिलं सगळ्या कार्यकर्त्यांनी दिलं दुसरी दिल, ना सभेत नागरिकांनी दिलं आता परिस्थिती अशी आहे की उमेदवार हा बदलणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून ही मागणी करण्यात आलेली आहे